अखिल बुरुड प्रतिष्ठान ठाणे यांच्यामार्फत कर्जतमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. कर्जत दहिवली इंदिरानगरमधील साई मंदिरामध्ये उपस्थित पाहुण्यांचा सत्कार सोहळा करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे नियोजन अखिल बुरुड समाज प्रतिष्ठान रायगड जिल्हा उपाध्यक्ष अशोक पवार यांनी केले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून रिटायर्ड मिलिटरी ऑफिसर अशोकजी म्हसे यांना आमंत्रित करण्यात आले होते. त्यावेळी आबासाहेब पवार, अखिल बुरुड समाज प्रतिष्ठान ठाणे अध्यक्ष यांनी अतिथींचे सत्कार केले.
प्रथमतः तुम्ही जो मला हा सन्मान दिला आहे, हा माझा सन्मान नाही आहे, भारतीय सैन्यातील प्रत्येक सैनिकाचा सन्मान आहे. म्हणजे आता आपला जो समाज आहे ना, हा समाज आता जागरूक होतो आहे आपल्या सैन्याप्रती किंवा आपल्या राष्ट्राप्रती.
या प्रसंगी काही गरजू मुलांना वह्या तसेच छत्र्या वाटपाचा कार्यक्रमसुद्धा पार पडला. कार्यक्रमाला महिला वर्गाने सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. वृक्षारोपणाच्या या कार्यक्रमात महासचिव प्रकाशजी माने, शिवाजी कोरडे कल्याण अध्यक्ष, अनिल वार्लेकर अध्यक्ष मुंबई, सुनील चिंचवले, गणेश वडतिले, नेरळ संघटक अनंत खैरे, कर्जत अध्यक्ष सोमनाथ पवार, सुनील वार्लेकर, सुरेश सोनकर अध्यक्ष ठाणे, अमित पवार युवा कार्यकर्ते, अरुण मोरे खोपोली संघटक, तसेच महिला भगिनी स्नेहलताई नागे सेंट्रल कमिटी, ज्योतिताई माने सेंट्रल कमिटी, अनिताताई पवार रायगड संघटक, माधुरीताई अशोक पवार सेंट्रल कमिटी, संगीताताई मोरे रायगड संघटक, आशाताई मोहिते संघटक, ज्योतिताई मोहिते संघटक यांची उपस्थिती लक्षणीय होती. वृक्षारोपणाचा हा कार्यक्रम अकुर्ले गावातील विश्वकर्मा मंदिरासमोर असलेल्या वनखात्याच्या जागेमध्ये करण्यात आला. यावेळेस बुरुड समाजाचे प्रतीक असलेल्या बांबूच्या झाडाचे रोप लावून वृक्षारोपणाची सुरुवात करण्यात आली. यावेळेस कर्जत दहिवलीमधील काही स्थानिकांनी सुद्धा आपली उपस्थिती दर्शवली. साई मंदिर कमिटीचे अध्यक्ष सचिन चिखलकर व उपाध्यक्ष समीर दाबणे यांनी सुद्धा आपले योगदान दर्शवले.
समाज प्रतिष्ठान सेवाभावी संस्थेतर्फे दरवर्षी रायगड जिल्ह्यामध्ये आणि मुंबईमध्ये, जसे अलिबाग आहे, उरण आहे, मानगाव आहे, कल्याण आहे, ठाणे या भागी वृक्षारोपणाचा कार्यक्रम दरवर्षी होत असतो. पण ह्या वेळेला आमच्या वर्चस्वानी सर्वांनी सांगितलं की कर्जत खालापूरमध्ये आपला हा कार्यक्रम झाला नाही तर कर्जत खालापूरचे आमदार माननीय महेंद्र शेठ थोरवे त्यांचा जो विकास झपाट्याने होत आहे, त्या विकासापोटी आम्ही हा निर्णय घेतला की कर्जतमध्ये यावर्षी आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेऊ आणि तो वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज आम्ही सर्व अखिल बुरुड समाज प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते मुंबई, वांगणी, डोणं किंवा नेरळ, खोपोली, कर्जत, कडाव सर्व जागेवरून लोक आलेली आहेत आणि वृक्षारोपणाचा हा कार्यक्रम पार पाडला.
या सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महासचिव प्रकाशजी माने यांनी केले व उत्कृष्ट नियोजनाबद्दल अशोक पवार यांचे आभारही मानले.
खड्डे खोदून घेतले. गेली 8 दिवस हे सातत्याने मेहनत घेत आहेत, आपला अमूल्य वेळ देत आहेत आणि त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. अशोक पवारांनी या कार्यक्रमाला आपला अमूल्य साथ आणि नेतृत्व दिलंय. त्यांच्या प्रेरणेने हा कार्यक्रम झाला आहे. आबासाहेब मोहिते आले होते मते आणि या कार्यक्रमाला अत्यंत सहकार्य करून शोभा वाढवली. आता हा कार्यक्रम आपण इथे संपन्न करतोय आणि अशाच प्रकारे वणी भागाचा.